हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आपण सध्या आहोत मित्रांनो सय्यद काकांच्या फार्ममध्ये आणि हा फार्म आहे बेलूर येथे. आणि त्यांनी घरच्या घरी अं, हा फार्म तयार केलेला आहे मित्रांनो. मस्त शेड वगैरे टाकलेला आहे, जाळी वगैरे टाकलेले आहेत आणि खूप साऱ्या कोंबड्या पण त्यांच्याकडे आहेत. आणि त्यांचा प्लॅन बऱ्यापैकी मोठा आहे, खूप साऱ्या मोठ्या अं, आणखीन खूप साऱ्या कोंबड्या घ्यायच्यात आणि फार्म पण मोठा करायचा आहे. मग अंडी अंडी उत्पादन आणि पिलं आणि त्यासोबरोबर कोंबडा आणि कोंबडी मांसासाठी, तर या सगळ्या गोष्टींचं उत्पादन ते घेणार आहेत आणि विकणार पण आहेत. तर अ, तुम्हाला जर पाहिजे असतील मित्रांनो तर का भैयाना नंबर वगैरे अ, घेतलेला आहे भैयाकडून आपण, तर न- तो नंबर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये देतो आणि त्यावेळेस तुम्हाला इथे कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि त्यानुसार मग तुम्हाला आवडती आवडल्यास अ, कोंबड्या वगैरे घेऊन जायच्या आहेत मित्रांनो. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, thanks for watching, धन्यवाद. हे अ, पंख तोडलेले आहेत वाटायला एकमेकांचे, बाहेर सोडल्यावर हे होते,
त्यांना मोकळं सोडायचे. हम्म, बाहेर सोडायचे ते मध्ये असल्यामुळे ते.
मध्ये कोण असलं की असंच काय तर करते त्या.
हम्म.
का कसं दिलं अंडा?
देतो पंधरा रुपयाला.
हा का, असतील तर द्या की, घेऊन जातो.
हम्म, नाही नाही सध्या.
इथे पार मुंडी मुंडीमध्येच घालून बसल्या.
ते कोंब अंड देते तिथं.
हां हां,
वीसला द्यायचं.
वीसला देऊ लागला?
हम्म.
होय, छान केलं बघा, छान केलं मला, मस्त आहे.
भेट नाही गेली त्याला थोडा अजून.
बडा नाही काय का?
हम्म, बडा वाढवायचे, ते जाळी मारायची बाहेर मोकळं सोडायला.
हां, बाहेर का? हां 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 हां.
संध्याकाळी फक्त बांधायचे मध्ये त्यांना कोंडायचं.
उकंडा वगैरे असला तर उकंडा सोडून द्यायचा.
हम्म, नाही ते पळते इकडे तिकडे रोडला.
हां का, त्याच्यापेक्षा काय करायचं, प- कोंबडीच बसवायचं, त्याचे पिल्ले काढायचे आणि तेच हे करायचं.
हम्म. नवीन टाकलं
आणि हे का लाकडं त्याच्यावर बसतात का वर जाऊन?
हम्म, वर बसतात.
हां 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 हां.
गावरान आहे की बसतात वरती इकडे तिकडे.
तेच मागे एकदा बघून गेलो होतो मी इथून, बघावं म्हणलं जाता जाता.
हा. हम्म, चला.
अंडे असले तर बरं झालं असतं, घेऊन पाहिजे होते मला अंडे.
नाही सध्या ते फुलं काय सध्या सगळ्यात कोंबड्या.
नाहीत का? हां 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 हां.
महाग आलतो तुम्ही इथं.
नाही नाही, मागं नाही यायला, बाहेर येतील, बाहेर येतील.
ये ना.
कसं म्हणजे कसं वि- आणि कोंबडा वगैरे विकायचं म्हणलं तर कसं?
विकताव की विकू लागला आता बक्कळ विकलो की.
नाही नाही, विकलो बरोबर आहे, पण कितीला द्यायला?
हा, आता हे सातशे सहाशे असं.
हो का?
हां, सहाशे असं द द- बारका हा
हां, कोंबडा कोंबडा बघून का?
हा बरोबर.
साडेपाचशे असं देता नगाव.
हम्म, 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 हम्म.
ते
बाहेरचे जर लोक म्हणजे मागितले तर तुम्ही देऊ शकता का?
हां
म्हणजे माझं यूट्यूबला हे आहे, चॅनल आहे, ते असं हे कोंबड्यांचे पण व्हिडिओ मी करत आहो, कोंबड्याचेच असतात बऱ्यापैकी.
हम्म. हम्म.
मग ते लोक मागतात की आम्हाला पाहिजे वगैरे म्हणून, तर तुम्ही देऊ शकता का?
हां देतात.
देतो सध्या तरी नाही, सध्या कमी आहेत की आपल्याकडं.
आता कमी आहे.
हम्म.
अच्छा, हं, ठीक आहे की नंतर असं.
हा हा
विकलेत कमी. दोनशे तीनशे झाल्यानंतर
हम्म, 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 ठीक आहे.
इकला इकला काही.
आता नवीन चालू केला, दोन तीन महिने झाले समजा.
हा, पंधरा वीस तर विकलेच मुलगी ह्याच्यातली समजा.
हम्म, छान केले पण हे. हम्म, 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 हम्म.
हा
नाही, आणून घ्यायचे आणि आपल्याला फायदा येत असला होत असला तर विकायचं, त्याच्यात काय.
हा हो की हो की हो, देता देता
हम्म, तेच
फायद्यासाठी जायचे.
देता देता देता.
की, तेच म्हणलं मी.
हा, विकायसाठी जायचे.
आता हे काय किती पुढे टाकता.
पुढे टाकता ना?
हम्म.
कसं देता दहा दिवसाला, पंधरा दिवसाला?
अं, हा असं कसं आता ते दोन अं, का म्हणते ते दोन दोन एक केलं का?
हम्म.
हा, एक लिटर मध्ये थोडं टाकायचं, एक
हां हां
हां हां हां हां हां
चम्मच.
हा, एक चमच टाका म्हणून सांगितलं.
हां.
लेक्सिन का काहीतरी आहे ते, लेक्सिन नाव आहे हम्म.
लिक्सन लिक्सन, हां हां हां. एवढं एकच आणलं का? आणि विटॅमिनसाठी वगैरे काही?
हा, नाही, सध्या काहीच नाही.
नाही
ह्यांना काय करायचं, हे पंख बी का खाते तुम्हाला सांगू का? ह्यांना काहीतरी कमी पडलं बॉडीला विटॅमिन वगैरे, त्यावेळेस हे पंख बी एकमेकांचे काढून खात येतं.
हम्म.
त्यासाठी विटॅमिन एक भेटते पायमरल.
पंख कसं खायला सर सांगू का?
हम्म, हम्म.
इथं अंड्याला बसली ही कडू या आले हा, आणि ते दुसरं उपसून आता तिला उठाय ना, खुरूप झाले ते, आणि हिने बसून त्यानं उगं पंख खायले असे करू राहिले ते जास्त जास्त त्रास करायले.
हां, टोस्ट येतं. हम्म, हम्म. आहे, हां. हां, हे अंड द्यायला वाटतं बघा कोंबडी
हम्म.
हा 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 हम्म.
काळीवाली.
जरा हे काल शेड मारल्यानं काय हे ह्याच्यात काही पैप होते काढून टाकला, लाकडं पडले झाडलो काही दोन.
हम्म, हम्म, हम्म. चार पाच पण नाहीत भाई, अंडे नाहीत का?
हा
अंडे
नाही सध्या.
हा
अंडे नाही आहे का चार पाच बी?
दे देते क्या
असले तर बघा.
दे
आता राहू द्या, येताना घेऊन जातो, गावाकडे चाललो, येताना येताना घेऊन जातो.
बर बर चालतं चालतं चालतं.
हम्म.
इथंच हवा मी दिवसभर
हम्म. नंबर बताओ, आओ इधर अंदर,
नंबर देतो.
सेवन थ्री
इधर आओ ना सामने.
इधर है इधर है. आई क्यों डालने का?
<laughs> शर्मा रे क्या?
हाँ
<laughs> शर्मा रे उन्होंने
वीडियो बना रहे हो?
क्या होता है मेरा बनाना.
बना जाने दो ना फिर.
तुम्हारा तुम्हारा बोलो.
हाँ बकरा अरे क्या है बोल तेरा नंबर.
नंबर, आप नंबर बताओ चाचा, मोबाईल नंबर बताओ ना आपका.
आता आम्ही दोघं काय घरचे आहोत, दे नंबर त्याला, या मेरा दे.
तुम्ही बनवा सांगा की हो तुम्ही यंग हवा तर ते त्यांना लाज लागली तर त्यांना माहीत नाही.
हाँ, सेवन थ्री सेवन एट फोर थ्री फोर थ्री five seven.
हां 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 Five seven okay. म्हणजे लागलं तर तुम्ही देता ना?
हा
कसं कोंबड्याला, कोंबड्या किंमत कसं आहे कोंबडीला? कोंबडी किती रुपयाला विकता? मुर्गी किती को बेचते?
आता आम्ही चारशे रुपयाला.
चारशे.
हा
हाँ, और मुर्गा
मुर्गा उसका वजन के हिसाब से, वजन जैसा है.
मुर्गा हा सात हा
वजन के हिसाब से.
वजन के.
सातशेपासून मध्ये समजा असं मी दिला बरं का आता पण सहाशे साडेपाचशे जबरदस्त.
हाँ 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 सच. हो ना हो ना.
हा
हम्म, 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 हम्म. ठीक आहे ना.
आता हे का ही आम्ही सातशेला देणार हो का? ही आहे का मुर्गा?
वो बडा आहे ना?
हा सातशेला देणार. हा हा असं आहे.
देत नाही ना? आठशे नऊशेला ना?
हा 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 असं.
हम्म, हम्म, हम्म.
हा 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 आता काही एकदम छोटी पटडी आहे त्याला तीनशेला देऊ शकता.
म्हणजे कोंबडा बघून. बरोबर बरोबर.
हा असं जरा ते साडेतीनशे हा चारशे असं.
हां. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. ठीक आहे ना.
हां.
हे गाव तळेगाव.